काल अ, तळ कोकणामध्ये मान्सून दाखल झाला झाला आहे आणि आज अ, तो मुंबईमध्ये अ, मुंबईपर्यंत त्याचं आगमन झालेलं आहे. मुंबई, पुणे, सोलापूर आणि अ, कर्नाटकाचा काही भाग आणि आंध्र प्रदेशचा काही भाग अ, भागाबरोबरच अ, ईस्टर्न अ, काही प्रदेशांमध्ये मान्सून हा दाखल झालेला आहे आज.
सर, ऑनसाईट खूप
यावर्षी जर बघाल तर जनरली आपण बघतो की मान्सून हा मा मुंबईपर्यंत आठ अ, आठ जूनपर्यंत येतो आणि ह्या यावर्षी तो नक्कीच अ, त्याच्या अ, निर्धारित जी वेळ आहे त्याच्या आधी आलेला दिसून येतो. आणि त्याचे वेगवेगळे कारणं आहेत, जसं की आपण बघू शकतो की अ, केरळात सुद्धा तो त्याच्या अ, आठ दिवस अ, म्हणजे त्याच्या एक जूनच्या आधीच तो चोवीस जूनलाच चोवीस मेलाच आपण तो केरळामध्ये आलेला दिसून अ, येतोय आणि त्याचा प्रोग्रेस पण फास्ट असल्यामुळे अ, महाराष्ट्रात पण तो अ, त्याच्या अ, निर्धारित वेळेच्या आधी आलेला दिसून येतोय. मागील दोन ते तीन दिवसांपासून आपण बघत आहोत की बारामतीमध्ये चोवीस आणि पंचवीस तारखेला एकशे तीस मिलीमीटर पाऊस चोवीस तासांमध्ये दि- पडलेला दिसून येतोय आणि आ, चो पंचवीस ते सव्वीस आजपर्यंतचा जर पाऊस बघाल तर एकोणपन्नास मिलीमीटर तिथे नोंद अ, पावसाची नोंद बारामतीमध्ये झालेली दिसून येते. येणारे चार ते पाच दिवसांचा जर फोरकास्ट बघाल तर आज घाटमाथ्यावर आणि अ, घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे आणि प्लेन्स एरियाला येलो अलर्ट दिला गेलेला आहे. तर पावसाची जी इंटेन्सिटी आहे ती थोडीशी कमी होण्याची शक्यता आहे, परंतु पाऊस हा कंटिन्यू राहण्याची शक्यता येणारे चार ते पाच दिवस आहे.
काय प्रोड्युसर काय?
मध्ये आपण मान्सून फर्दर महाराष्ट्रातील इतर अ, अ, भागांमध्ये, मध्य महाराष्ट्रातील अजून काही भागांमध्ये, मराठवाड्यातील अजून अ, काही प्रदेशांमध्ये अ, त्याचा शक्यता आहे. आणि रेड अलर्ट आणि कोणता अलर्ट आहे त्याबद्दल तुम्ही विचारत होता तर अ, कोकणामध्ये कोकणामध्ये ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे आणि प्लेन आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यांवर ऑरेंज अलर्ट आहे आणि इतर जे डिस्ट्रिक्ट्स आहेत प्लेन्सचे तिकडे येलो अलर्ट दिला गेलेला आहे. तर ऑरेंज अलर्ट जिथे आहे तिथे मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि येलो अलर्टच्या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे.
हा पहिला स्पेल साधारण किती?
पाच ते सात दिवस असा हा हा स्पेल राहण्याची शक्यता आहे आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे मान्सूनचा जोर वाढलेला आहे आणि अ, बंगालच्या उपसागरामध्ये एक अ, कमी दाबाचं क्षेत्र अ, येणाऱ्या चोवीस तासामध्ये अ, तयार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे अ, सेंट्रल इंडियाबरोबरच महाराष्ट्रात सुद्धा चांगला पाऊस होण्याची शक्यता येणारे चार ते पाच दिवस आहे.
सर, अ, महाराष्ट्र.
अ, पाऊस तर असणार आहे, जसं मी सांगितलं, तर अ, उघडीप होण्याची अ, वेळ बघितली म्हणजे अ, वाट बघितली पाहिजे आणि त्यानंतरच अ, पुढचं नियोजन केलं पाहिजे अ, असं सांगता येईल. पाच दिवस तरी पावसात, जसं मी सांगितलं परत एकदा की पावसाची शक्यता आहे आणि त्यानंतर कंडिशन्स कंडिशन्सनुसार त्यांनी त्यांनी तो कॉल घेतला घे घेणं गरजेचं आहे. आणि कृषी विभागाने जे काही गाईडलाईन्स दिलेले आहेत किंवा कृषीविषयक जे काही सल्ले आहेत ते त्यांनी पाळले पाहिजे असं मी सांगेल. तो तळ कोकणामध्ये म्हणजे काल तळ कोकणापर्यंत आला आहे, तो तो सुद्धा त्याच्या सरासरीच्या सरासरी तारखेच्या खूप आधी आलेला आहे आणि केरळात सुद्धा तो आधी आला होता. तर मेन म्हणजे की मान्सूनचा करंट जो आहे करंट आहे किंवा मान्सूनचे जे वारे आहेत ते स्ट्रॉंग ह्या वर्षी आपल्याला दिसून आलेले आहेत. त्यांना त्याला वेगवेगळे कारणं आहेत, त्या कारणं आहेत. त्याच्यामध्ये मॅडन जुलियन ऑसिलेशन्स म्हणून एक आहे, तर ते ते फेवरेबल होतं, जरी वीक असलं तरी ते तीन थर्ड आणि फोर्थ फेजमध्ये होतं, तर त्या ते एक कारण असू शकतं. आणि मान्सूनचा जो करंट आहे किंवा मान्सूनचे वारे आहेत ते स्ट्रॉंग होण्यासाठी ते एक कारण असू शकतं. मुंबईमध्ये पण हेवी रेनफॉल आपल्याला हेवी रेनफॉलची नोंद झालेली दिसून येते. आणि जसं मी सांगितलं की मुंबईमध्ये ऑलरेडी मान्सून आज दाखल झालेला आहे आणि येणाऱ्या तीन ते चार दिवसांमध्ये सुद्धा मान्स मुंबईमध्ये पाऊस असण्याची शक्यता आहे, परंतु इंटेन्सिटी जी आहे थोडीशी कमी असेल. जून ते सप्टेंबर हा ह्या जो महिना आहे, हे जे महिने आहेत त्यांना आपण मान्सून असं म्हणतो. आणि जे काही आकडेवारी असते ते त्या जून ते सप्टेंबरमध्ये झालेल्या पावसांचीच केली जाते. त्यामुळं आता जून आणि जून ते सप्टेंबरमध्ये कसा पाऊस पडेल त्यानुसार त्याची आकडेवारी ठरवली जाईल. तर आता हा जो पाऊस मेमध्ये पडतो तर याचा काउंट आपल्याला जूनमध्ये मिळणार नाही. तर ते जे चार चार महिने आहेत त्याच्यामधला जो पाऊस आहे त्याच्यावर आकडेवारी ठरली जाईल. आणि तसंही चार महिन्यांचा पाऊस आहे तो एकशे पाच डिग्री एकशे पाच म्हणजे सरासरीच्या एकशे पाच टक्के असेल असं सांगितलं गेलेलं आहे. असं की कन्सिस्टन्सीसाठी साठी आपण जून ते सप्टेंबर असं हा जो ऋतू आहे त्याला
सायकल केली, मान्सूनच ब्रेक केली ती सायकल.
ॲग्री, परंतु मान्सून पूर्ण कव्हर व्हायला जो जुलैपर्यंत जातो, त्यामुळं तो जो ट्रान्झिशन पिरियड आहे तो आपण जून ते सप्टेंबरच पकडला जातो आणि त्यामुळे त्याच्यामधली जी आकडेवारी येईल तीच कन्सिडर केली जाते. आणि this is based on long term क्लायमेटॉलॉजीवर ते बेस्ट आहे. तर ते जून ते सप्टेंबरमधला पाऊस जो आहे तोच कन्सिडर केला जातो फायनल आकडेवारीसाठी.
म्हणजे आतापर्यंत आलेला जो पाऊस आहे मान्सूनचा, म्हणजे केरळ.
मेच्या महिन्यामध्ये कन्सिडर केला जातो किंवा मार्च एप्रिल मे हा जो सीझन आहे त्याच्यासाठी त्याच्यामध्ये कन्सिडर केला जातो.
सर, मुंबईचं सर
सरासरी आहे मे मध्ये मे महिन्यामध्ये जी पडणारी सरासरी पाऊस आहे त्याच्यामध्ये याची नोंद केली जाते.
सर मुंबईसाठी पुढचे तुम्ही म्हणालात की मुंबई
साठी आता ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे. मुंबईसाठी आज ऑरेंज अलर्ट आहे आणि येणाऱ्या दोन ते पाच दिवसांसाठी आमचं प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई आहे, त्यांचे अपडेट्स तुम्ही बघू शकता.
म्हणजे ऑरेंज.
कमी दाबाचं क्षेत्र मध्य मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या लगत गेले दोन दिवस होतं आणि मान्सूनचे वारे सुद्धा स्ट्रॉंग झाले होते. यामुळे लोकलाइज इफेक्टमुळे इंदापूर असेल किंवा बारामती असेल तिथे आपल्याला हेवी रेनफॉल किंवा मुसळधार पाऊस आपल्याला मागील दोन दिवस झालेला दिसून येतो. मुसळधार पावसाची शक्यता येणारे दोन ते तीन दिवस आहे.